शिक्षक भरती घोटाळ्याची निवृत्त न्यायाधीशांमार्फत चौकशी करा असं म्हणत माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी मागणी केली आहे. नागपूर जिल्ह्यात 1058 शिक्षकांच्या बोगस नियुक्त्या आहेत, तर राज्यातील शिक्षक भरती घोटाळ्याची निवृत्त न्यायाधीशामार्फत चौकशी करा, यात सायबर पोलिसांचा समावेश असावा असंही वक्तव्य त्यांनी केलं आहे.
बोगस शिक्षक भरती प्रकार या नागपूर जिल्ह्यामध्ये झाले आहेत आणि आपल्याला सर्वांना कल्पना आहे की व्यापम जो घोटाळा झाला होता त्याच्यापेक्षा सुद्धा हा घोटाळा अतिशय मोठा आहे. याची व्याप्ती फक्त नागपूर जिल्ह्यातच नाही पण संपूर्ण महाराष्ट्रात आहे अशी सुद्धा माहिती येत आहे. पण नागपूर जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीनं बोगस कागदपत्र तयार करून अनेक शिक्षकांच्या नियुक्त्या करण्यात आल्यात.